प्रणव, यापूर्वी एवढी उष्णता जाणवत नव्हती जेवढी आता जाणवते. काय वाटतं तुला?
हो अखिलेश, तू एकदम अगदी बरोबर बोललास. हीट वेव्ज आणि ग्लोबल वॉर्मिंगच्या परिणामामुळे आपण भरपूर त्रस्त झालो आहोत. वाढत्या शहरीकरणामुळे आणि त्याच्यामुळे होणारा हीट आयलंड इफेक्टचाही परिणाम आपल्याला दिसून येत आहे.
हो प्रणव, हा तर गंभीर विषय आहे मग.
हो अखिलेश, ही उष्णता जर दरवर्षी वाढत राहिली तर काय होईल याचा विचार कर. मुंबईसारख्या महानगरातील तापमान आधीच 40 डिग्री सेल्सिअस ओलांडून गेले आहे आणि आरोग्य तज्ज्ञांच्या मते जर हा तापमान 45 डिग्री सेल्सिअस ओलांडून गेला तर हा मानवी आरोग्यासाठी सुरक्षित नाही. याला एक सोपा उपाय म्हणजे वृक्ष लागवड. प्रभावीरित्या वृक्षारोपण करून आपण आपल्याच नाही तर आपल्या पुढच्या पिढीचाही विचार करू शकतो. यालाच तर सस्टेनेबल लिव्हिंग म्हणतात.
हो, आपण ही वृक्ष लागवड अजून कशा चांगल्या पद्धतीने करू शकतो?
हो अखिलेश, मी तुला वृक्षारोपण मोहिमेचे चार प्रमुख घटक सांगतो. प्रथम, जागेची निवड आणि त्याची तयारी. यामध्ये सूर्यप्रकाश, मातीचा प्रकार, मातीतील आर्द्रता आणि उपलब्ध जागा यासारख्या घटकांचा विचार करावा लागतो. दुसरी, वृक्ष लागवडीसाठी अप्रोप्रिएट प्रजात्यांचा निवड करणे आवश्यक आहे. यामध्ये स्थानिक हवामान आणि मातीच्या परिस्थितीनुसार आपण स्थानिक प्रजात्यांचा निवड केली पाहिजे व याची काळजी घेतली पाहिजे की ते निरोगी व हेल्दी आहेत. चला तर मग आपण मिळवल्या रोपांच्या लागवडीसाठी तयार आहोत. ठराविक अंतरावर उपलब्ध जागेत खड्डे करून आपण त्यात रोपे टाकू व त्याला पुरेपूररित्या ऑर्गॅनिक खत व माती देऊ.
मग आता तर पावसाळा जवळ आलेला आहे. आता आपण वृक्ष लागवड ही मोहीम सुरू करू शकतो ना?
हो, अगदी बरोबर. हीच उत्तम संधी आहे आपल्याकडे. लाईफ फॉर एन्व्हायरमेंट इनिशिएटिव्ह व National Mission for Green India अशा मोहिमेंबद्दल आपण अजून माहिती गोळा केली पाहिजे. वृक्ष लागवडीच्या विविध पद्धतीबद्दल, जसं मियावाकी मेथड, याबद्दल आपण जनजागृती करणे अत्यंत आवश्यक आहे. चला तर मग मित्रांनो, आपण सर्व एकत्र आलो तरच आपण आपल्या पर्यावरणाला व पुढच्या पिढीला वाचवू शकतो.